सर्व माता, भगिनी आणि बंधूंनो, येणाऱ्या पौष शुक्ल द्वादशी विक्रम संवत 2080 सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 या शुभदिनी प्रभू श्रीरामांच्या नूतन बालमूर्ती नवनिर्मित श्रीराम मंदिरातील गर्भगृहात स्थापित करून तिची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. यावेळी अयोध्येत अवर्णनीय आनंदमय वातावरण असणार आहे. आपणही आपल्या परिसरातील मंदिरामध्ये या दिवशी दुपारी 11 ते 1:30 या काळात रामभक्तांना एकत्र करून श्रीरामांचे भजन कीर्तन करावे. LCD screen लावून, TV screen लावून अयोध्येत होणाऱ्या कार्यक्रमाचे प्रक्षेपण करावे. शंखध्वनी, घंटानाद करावा. आरती करून प्रसादाचे वितरण करावे. या कार्यक्रमाचे आयोजन मंदिर केंद्रित असावे. ज्या देवतेचे मंदिर असेल त्या देवतेचे पूजन करावे. श्रीराम जय राम जय जय राम या विजय महामंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे सर्व परिसरात सात्विक आणि राममय वातावरण तयार होईल. याचबरोबर हनुमान चालिसा, श्रीराम रक्षा, सुंदरकांड, भीमरूपी स्तोत्राचे पठण करावे. प्रतिष्ठापना सोहळा दूरदर्शन तसेच विविध वाहिन्यांवरून थेट प्रक्षेपित होईल. प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी देवांची कृपा होण्यासाठी आपल्या घरासमोर सायंकाळी दिव्यांची रोषणाई करावी. दीपमाळा त्रिपूर लावावे. विश्वभरातील करोडो घरांमध्ये दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की प्राणप्रतिष्ठेच्या दिवसानंतर आपल्याला अनुकूल असेल त्या काळात श्रीरामलला व नवीन श्रीराम मंदिराच्या दर्शनासाठी परिवारासहित अयोध्येमध्ये यावे व प्रभू श्रीरामांची कृपा प्राप्त करून घ्यावी.